जय भवानी, जय शिवाजी, जय जय भवानी. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. जय भवानी, जय पक्ष मान्य उद्धवजी ठाकरे साहेब यांचा जय भवानी.
चा जो काही निर्णय दिलेला आहे हा निर्णय Maharashtra लाच नव्हे तर संपूर्ण देशाला हादरा देणारा निर्णय झाला, कारण की त्यांनी संपूर्ण संविधानाला गुंडाळून हा निर्णय देण्यात आला. हा निर्णय सर्वसामान्य जनतेच्या सर्वांच्या विरोधातला निर्णय होता आणि या निर्णयाला माझा आणि सर्वांचा तुमचाच विरोध नव्हे तर संपूर्ण देशाचा विरोध आहे. कारण हा चुकीचा निर्णय देणे, ज्या गादीवर जो माणूस बसलेला आहे, ज्या संविधानाच्या ठिकाणावर तो बसलेला आहे, ज्या पदावर आहे, त्या पदावरून अशी त्या पदाची गनिमा एकदम खालच्या लेवलला नेऊन आजच्या या कालच्या निर्णयामुळे संपूर्ण देशाचं लक्ष त्याकडे होतं. परंतु देशाच्या पंतप्रधान, या देशाचे, या Maharashtra चे मुख्यमंत्री आणि विविध या भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, या नेत्यांनी या प्र-, प्रकरणामध्ये हस्तक्षेप करून या प्रकरणाला वेगळं वळण दिलं. कारण शिवसेना ही अनेक वर्षापासून शिवसेना Maharashtra मध्ये आहे. या शिवसेनेचं अस्तित्व बाळासाहेबांनी तयार केलं आणि या बाळासाहेबांचं नाव घेतात आणि बाळासाहेबांच्या ठरलेल्या नियमांना त्यांनी कुठं काल पायधुळीत घातलं असं हे सर्वांना लक्षात येते.
पासून अनेक वर्षापासून म्हटलं तर चालेल प्रलंबित असलेला आमदारांचा अपात्रतेचा निकाल काल Maharashtra सह संपूर्ण भारताने पाहिला. लोकसभेत लोकशाहीची गळचेपी आणि लोकशाहीची हत्या कशा प्रकारे होते याचं जिवंत उदाहरण राहुल नार्वेकर या नालायक माणसाने दिलेल्या निकालावरून आज संपूर्ण देशासह Maharashtra ने पाहिलं आहे. खोक्याच्या आधारावर बनलेलं सरकार आणि खोक्याचे मुख्यमंत्री गद्दार एकनाथ शिंदे यांना आगामी निवडणुकीत जनता आणि शेतकरी, Maharashtra तील जनता धडा शिकेल. महत्त्वाचं म्हणजे भारतीय जनता पार्टीला विश्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान मोडून भारतीय जनता पार्टीचं संविधान लिहायचं आहे आणि ते संविधान सर्वांवर लादायचं आहे. मोगलाईचा आम्ही निषेध करतो. राहुल नार्वेकरनी खोक्याचे आधारावर जो निर्णय दिला तो कदापि Maharashtra तील सच्चा आणि निष्ठावंत कळवळ शिव शिवसैनिकांना मान्य नाही. निष्ठावंत आणि कट्टर शिवसैनिक फक्त आणि फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत आयुष्यभर राहील.